भारतात साजऱ्या होणाऱ्या प्रत्येक सणाचे स्वतःचे महत्त्व असते. प्रत्येक सण काही ना काही सांगत असतो. हे विशेष सण त्यापैकीच एक वसंत पंचमी आहे, जी आपल्यासोबत खूप उत्साह आणि उत्साह आणते. दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी बसंत पंचमी साजरी केली जाते. असे मानले जाते की या दिवशी माता सरस्वतीचा जन्मदिवस असतो, म्हणून याला sarswati Panchami आणि वीणा पंचमी असेही म्हणतात. म्हणूनच या दिवशी विद्येची, विद्या आणि कलेची देवी मा सरस्वतीची पूजा केली जाते. यंदा मात्र वसंत पंचमीच्या तारखेबाबत थोडा गोंधळ निर्माण झाला आहे. काही लोक म्हणत आहेत की यावेळी हा उत्सव दोन फेब्रुवारीला आहे, तर काहींच्या मते यावेळी हा उत्सव तीन फेब्रुवारीला आहे. दोन फेब्रुवारीला वसंत पंचमी साजरी केली जाईल. तर आपण हा गोंधळ दूर करूया. पंचांगानुसार यावर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथी दोन फेब्रुवारी म्हणजेच रविवारी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटेपासून सुरू होईल. तीन फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटे वाजता संपेल. आता वैदिक धर्मात उदयतिथी मान्य झाल्यामुळे दोन फेब्रुवारीला बसंत पंचमी साजरी होणार आहे. वसंत पंचमी रोजी माता सरस्वती पूजेचा मुहूर्त. दोन फेब्रुवारी रोजी बसंत पंचमी उपवास केला जाईल. सरस्वती पूजनाची शुभ वेळ दोन फेब्रुवारी सकाळी सात वाजून नऊ मिनिटे ते दुपारी दुपारचे बारा वाजून पस्तीस मिनिटेपर्यंत तुम्हाला देवी मातेची पूजा करण्यासाठी पाच तास सव्वीस मिनिटे वेळ मिळेल. वसंत पंचमी sarswati puja विधी. सकाळी अंघोळ केल्यानंतर पिवळे कपडे घाला आणि देवी सरस्वतीची पूजा करा. संकल्प करा. जे उपवास करतात त्यांनी उपवासाची शपथ घ्यावी. घर किंवा शाळेतील प्रार्थनास्थळ स्वच्छ करून माता सरस्वतीची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. माता सरस्वतीला पिवळे वस्त्र, पिवळी फुले, हळद, चंदन, अक्षत, पांढरे तीळ आणि फळे अर्पण करा. वाद्य, पुस्तके, पेन इत्यादी माता सरस्वतीला समर्पित करा आणि विद्यासाठी प्रार्थना करा. अगरबत्ती आणि दिवे लावून आणि मंत्रांचा उच्चार करून देवी सरस्वतीची आरती करा. माता सरस्वतीला केशरयुक्त खीर, पिवळ्या रंगाची मिठाई आणि प्रसाद अर्पण करा. प्रसाद वाटप करा. गरजूंना अन्न व कपडे दान करा.